महापालिकेत आयुक्त कार्यालयाजवळ थुंकलेल्या एका व्यक्तीला आयुक्त अविनाश ढाकणे यांनी उठाबशा करायला लावल्या. याबद्दल नगरसेवक आनंद चंदनशिवे व आयुक्तांशी वादावादी झाली.
का लावलं आंबेडकर पुतळ्यापाशी त्या दिवशी? तुम्ही आंबेडकर पुतळ्यापाशी आमच्या कार्यकर्त्याला तुम्ही उठबस करायला लावलं, ते आला होता माझ्याकडे आला होता, तरी सुद्धा मी गच्ची बसलो. मी बनसोडे नावाचा माणूस माझ्याकडे आला, ते कोणी बी आवाज चढवत नाही.
थुंकण्याबद्दल दंड करणे अथवा कायदेशीर कारवाई करणे याला आमचा विरोध नाही. शिस्त लागण्यासाठी कारवाई गरजेची आहे, परंतु जनसमुदायात त्याला पुसायला लावणे, उठबस काढण्यास लावणे या मानसिकतेला आमचा विरोध आहे. ज्यावेळी प्रहार संघटनेचा मोर्चा आयुक्त कार्यालयावर आला असताना संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाच्या इमारतीवर तेल व ऑइल पाकिट फेकले, त्यावेळी आयुक्तांनी कोणतीही कारवाई केली नाही, असा आरोप बहुजन समाज पार्टीचे गटनेते आनंद चंदनशिवे यांनी केला.
पार्टीच्या माध्यमातून आम्ही निवेदन देण्यासाठी नगरसेवक आल्यानंतर एक समोर कार्यकर्ता उभारला होता, तो महापालिकेच्याच कामासाठी आलेला नागरिक होता, परंतु त्याने थुकलं नाही, त्याला दस्ती काढून थुकायला लावलं आणि त्याला ओझबट करायला लावलं. ह्या दंड भरण्याबद्दल आमचा काय हरकत नाही किंवा काय नाही, जी पद्धत त्यांनी हे केलेली आहे ती सर्वांसाठीच असली पाहिजे. कायदा हा सर्वांसाठी असला पाहिजे, फक्त आपल्या नजरेला आलं म्हणून तेवढं नाही. प्रत्येक कर्मचाऱ्यांनी, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कायदा पाळला पाहिजे. तो या ठिकाणी प्लास्टिक बंदी आहे, प्लास्टिक बंदी या ठिकाणी प्लास्टिकचा वापर या ठिकाणी चालतो, त्याचबरोबर गुटखा खाऊन या ठिकाणी महापालिका घाण करतात. ह्या सगळ्या गोष्टी आयुक्तांना माहिती असताना सुद्धा आयुक्त फक्त प्रसिद्धीसाठी पत्रकार या ठिकाणी थांबले होते. प्रसिद्धीसाठी आयुक्तांनी फक्त त्या कर्मचाऱ्याला मी किती करेक्ट राहतो, करेक्ट राहण्याबद्दल आयुक्ताच्या कामाबद्दल आमचा विरोध नाही, परंतु ज्या भावनेमधून त्यांनी अनेक कर्मचाऱ्याला उठ बस करायला लावणे, कायद्यामध्ये उठ बस करायला लावणे हे अधिकार नाही.